मी उमेश विजय पाटील, मुक्काम पोस्ट रावेर, तालुका जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. आज जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र यांच्यामार्फत शेतीपूरक व्यवसाय म्हणजे शेळीपालन, दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन याविषयी प्रशिक्षण शिबिर आयोजित केले गेले होते. सकाळी 10:30 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या शिबिराचा लाभ अनेक शेतकरी मित्रांना शेतीपूरक व्यवसायासाठी प्रशिक्षण म्हणून देण्यात आला. यामध्ये आम्हाला डॉक्टर विकास शिंगाडे सर आणि माननीय शंकर लाखे सर यांनी या प्रशिक्षणाबद्दल सर्व माहिती दिली. या प्रशिक्षणामध्ये कुक्कुटपालन, शेळीपालन आणि दुग्ध व्यवसाय यांच्याबद्दल गोठा कसा असावा किंवा त्यांची दखल कशी घेतली गेली पाहिजे प्राण्यांची किंवा त्यांचं लसीकरण किंवा मेडिकल सर्व गोष्टींची सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीनं माहिती देण्यात आली. आज या प्रशिक्षणाचा आपल्या सर्व ग्रामीण भागातील शेतकरी युवकांना किंवा बेरोजगार युवकांना नितांत आवश्यकता आहे. कारण आज भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु आज आपल्याला शेती परवडेनाशी झाली आहे. शेतीतला खर्च खूप वाढला आणि शेतीतील मालाला योग्य तो हमीभाव मिळत नाही. त्यात निसर्गाची आपण शेतीसोबत शेतीशी निगडीत शेतीपूरक व्यवसायाकडे वळणे खूप गरजेचे आहे आणि या प्रशिक्षणातून आपल्याला या शेतीपूरक व्यवसायाचे योग्य तो मार्ग सापडतो आणि यातून आपण शेतीशी निगडीत व्यवसायांमध्ये आपला आर्थिक फायदा वाढवू शकतो. या प्रशिक्षणामध्ये आम्हाला शेळी पालनाविषयी सर्व कमीत कमी शेळ्यांपासून सुरुवात आणि जास्तीत जास्त शेळ्यांपर्यंत कसे नियोजन केले पाहिजे, त्याची मेडिकल किंवा कशी जबाबदारी घेतली पाहिजे किंवा शेडचे नियोजन कसे केले पाहिजे याबद्दल सुद्धा सर्व माहिती मिळाली. आणि या व्यवसायातून आपल्याला योजनांचा कोणता आणि कसा लाभ घेता येईल, कागदपत्रांसहित कुठं कुठं कुठल्या डिपार्टमेंटमधून आपल्याला या योजनेचा परिपूर्ण लाभ घेता येईल याची सुद्धा योग्य ती पूर्ण माहिती मिळाली. आणि आज मी आवाहन करतो की आपल्या सभोवतालच्या सर्व बेरोजगार तसेच सर्व युवा शेतकरी मित्रांनी या व्यवसायांमध्ये प्रशिक्षण घेऊन खूप मोठे काम करणे जरुरीचे आहे. धन्यवाद.
नमस्कार.